वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा आयोजित भव्य कार्यकर्ता मेळाव्यासह गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि एकलव्य आदिवासी आघाडी आदिवासी दलित निधी चोर मोर्चाचे आयोजन. वंचित बहुजन नाशिक जिल्हा आयोजित तसेच राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाने आणि युवा नेतृत्व सुजातदादा आंबेडकर यांच्या पुढाकाराने नाशिकच्या साईखेडकर नाट्य मंदिर, शालिमार, नाशिक येथे भव्य कार्यकर्ता मेळावा व कृतज्ञता सोहळ्यासह गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि नाशिकच्या आदिवासी विकास भवन येथे एस सी एन टीच्या विकासाचा निधी चोरणाऱ्या सरकारच्या नेत्यांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा या मागणीसह एकलव्य आदिवासी आघाडीतर्फे निधी चोर मोर्चाचे आयोजन. या प्रसंगी एकलव्य आदिवासी आघाडी प्रदेशाध्यक्ष अनिल भाऊ जाधव, प्रदेश प्रवक्ते अरुण जाधव, प्रदेश कार्याध्यक्ष एकलव्य आघाडी संजय बर्डे, प्रदेश संघटक विठ्ठल माळी, प्रदेश प्रवक्त्या उत्कर्षाताई रूपवते, दिशा पिंकी शेख, राष्ट्रीय महासचिव किसन चव्हाण सर यांच्यासह चेतन गांगुर्डे, संविधान गांगुर्डे, उर्मिलाताई गायकवाड, वामन गायकवाड, अरुण जाधव, दिशाताई सेठा, कार्यक्रमाचे आयोजक अविनाश शिंदे, विश्वनाथ भालेराव यांच्यासह वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा आणि एकलव्य आदिवासी आघाडी महाराष्ट्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये आणि फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर इतर राज्यामध्ये सुद्धा आणि केंद्रामध्ये सुद्धा एस सी आणि एस टीचा जो फंड आहे तो इतर कामांसाठी वळवला जातो. आपल्याला महाराष्ट्रामध्ये ही माहिती आहे की तो फंड हा लाडकी बहीण योजनेसाठी फिरवला जातो आणि वंचित बहुजन आघाडीचा, एकलव्य आघाडीचा या फंडच्या चोराचोरीसाठी फिरवण्याचा आम्ही निषेध करतो. आणि आमचं एवढंच सोपं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्ये जे आदिवासी आहेत, दलित आहेत, बहुजन आहेत किंवा ज्यांना आपण वंचित म्हणतो, त्या सगळ्यांच्या विकासासाठी आणि सुधारासाठी वेगवेगळ्या योजना केल्या होत्या, कायदे केले होते आणि त्या कायदे आणि योजना जर चालतील जर त्यांना फंड पुरवला जाईल. पण यांना दलित आदिवासींचा विकास नकोय म्हणून यांनी सर्रास एस सी एस टीचा फंड चोरायचा प्रयत्न केला आणि त्याच्या विरुद्ध हा आम्ही मोर्चा काढला.
पुढचं पाऊल काय आहे? त्याच्या पुढे काय करणार आहात?
हे बघा, सर्वात पहिले आमचं पुढचं पाऊल आहे की आता जितके पण आदिवासी संघटनेचे आमचे सदस्य आहेत, मेंबर्स आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे जे मेंबर्स आहेत, रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ते एक कॉन्फरन्स घेणार आहेत, बैठक घेणार आहेत, जिकडे आयुक्त स्वतः असणार आहेत आणि आदिवासी खात्याच्या शी संबंधित असलेले सगळे महत्त्वाचे पदाधिकारी आणि ऑफिसर असणार आहेत. आणि त्या सगळ्यांसमोर आम्ही आमचे प्रश्न विचारू आणि त्या प्रत्येक अधिकाऱ्याला आम्ही जाब विचारणार आहोत. आणि जर हे उत्तर आम्हाला आम्हाला समाधानसारखं उत्तर नाही मिळालं तर हा मोर्चा नक्कीच महाराष्ट्र पातळीवरती घेऊन गेला जाईल.
आमच्या ताटातलं नको. तुमच्याकडे खूप निधी पडलेला आहे, तो निधी का देत नाही? तुम्हाला एस सी एस टीचाच का बरं पाहिजे? म्हणजेच तेव्हापासून काँग्रेस सरकारला एस सी एस टीचा बाट होता आणि आता या फडणवीस सरकारला सुद्धा आपला बाट आहे, आपला विकास झाला नाही पाहिजे अशी एकंदरीत मत यांचं असं आहे, हे या निदर्शनातून दिसून येतं. म्हणून आपल्या माध्यमातून मी या सरकारला आवाहन करतो, जो काही आमचा निधी तुम्ही त्या साईडला वर्ग करत असाल तो तरी त्वरित परत करावा व तो सर्व निधी एस सी एस टीच्या समाज कल्याणासाठी, एस सी एस टीच्या कल्याणासाठी वापरावा अशी विनंती या ठिकाणी सरकारला करतोय, आता विनंती करतोय. पण जर भविष्यात तुम्ही जर आमच्या निधीला हात लावणार असाल तर आम्ही विधानसभेवरती येऊन तुम्हाला घेरावा घातल्याशिवाय राहणार नाही, एकाही मंत्र्याला विधानसभेतून बाहेर निघून देणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, ही भीमा कोरेगावची औलाद आहे, हा जंगलातला आदिवासी आहे आणि हा जंगलातला आदिवासी आणि भीमा कोरेगावची औलाद जेव्हा त्या विधानसभेवर जाईल, त्यापेक्षा श्रीलंकेला जे हाल झाले त्याच्यापेक्षा डेंजर हाल तुमचे होतील. त्यामुळे आम्हाला रस्त्यावर येण्याची पाळी आणून देऊ नका. तुम्ही आमचा जो काही निधी वळवत असाल तो त्वरित आमचा निधी परत करा अशी विनंती या ठिकाणी करतो व थांबतो. जय आदिवासी, जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित.
जो पैसा आणि अनुसूचित जातीचा जो पैसा या सरकारने पळवलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा ही मागणी घेऊन आज या ठिकाणी आपण धडकलो आहोत. हा पैसा या देशातील आदिवासींचा आहे, हा पैसा या देशातील दलितांचा आहे, तो कोणाच्याही बापाचा नाही हे ठणकावून सांगण्यासाठी आज या ठिकाणी जमलेलो आहोत. आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज युवा नेते सुजात आंबेडकर या ठिकाणी आलेले आहेत. आदिवासी विभागाच्या आयुक्तांना आपण या संदर्भातील आता निवेदन देतोय आणि आदिवासी विभागाच्या माध्यमातून हा सरकारचा पैसा या सरकारने लाडकी बहीण योजनेकडे वळवला आहे. आमचा लाडकी बहीण योजनेला विरोध नाही, हे सरकारनं कान खोलून ऐकून घ्यावं. आमचा विरोध आहे जो आमच्या हक्काचा पैसा आहे, जो या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या माध्यमातून दिला आहे, त्या पैसा पळवण्याला आमचा विरोध आहे. या देशामध्ये आपण पाहिलं असेल की अजित पवारांवर बहात्तर हजार कोटी रुपयाचा जलसिंचनाचा घोटाळ्याचा आरोप आहे आणि हे आरोप करणारे देवेंद्र फडणवीस होते. आज सत्तेसाठी त्यांचं साटलोटं झालं, सत्तेसाठी आज अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस एकत्र बसले, परंतु त्या बहात्तर हजार कोटी रुपयाच्या जलसिंचनाचं काय झालं याचं उत्तर देणारं हे सरकार नाही, हे नालायक सरकार आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलोय. आज आपण पाहू शकता की अनेक आदिवासी माता भगिनी आज त्यांच्या हक्कासाठी इथे आलेले आहेत. अनेक जण वेगवेगळ्या जिल्ह्यातून आले आहेत, काही धुळे, नंदुरबार, मालेगाव, नाशिक या ठिकाणाहून आलेल्या या सगळ्या महिला आहेत. या महिलांची मागणी एकच आहे. यासाठी आपण पाहिलंय की या देशामध्ये सामाजिक न्याय राज्यमंत्री असतील, या देशातले या राज्याचे आदिवासी मंत्री असतील, ज्यावेळेस या समाजाचा पैसा पळवला जातो त्यावेळेस त्या समाजाचे समाजाचे नेते आणि अधिकारी मंत्री म्हणवणारे लोक तोंड बंद करून गप्प आहेत. याचं कारण एकच आहे की या लोकांना या देशातील आदिवासी असतील, दलित असतील, यांचा विकास होऊ द्यायचा नाही. त्यांच्या जमिनी त्यांना ताब्यात घ्यायचे, वनजमिनी ताब्यात घ्यायच्या आहेत, त्या वनजमिनीवरून त्यांना हकलायचंय आणि त्यांच्या विकासाचा जो बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक संरक्षण देऊन जो निधी दिलेला आहे तो निधी पळवायचा पाप या सरकारने केलंय. या सरकारला सत्तेवर आपण ठेवणार आहेत का? जोरात बोला, देणार आहेत का आपण सत्तेत? यांना घरी पाठवणार आहोत की नाही? आणि यांना जर घरी पाठवायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागणार आहे, सुजात आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहावं लागणार आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की आता आम्ही फक्त निवेदन द्यायला आलोय. आमची मागणी आहे की या तिन्ही आमदारांवर, म्हणजे मंत्री असतील, फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा आपण दाखल करणार आहोत. कारण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारी लोक आहोत, या देशाचा कायदा मानणारी आम्ही लोक आहोत आणि आमच्याकडे या कायद्याचा वाली आणि कायद्याचं रक्षण करणारे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आमच्या सोबत आहेत, हेही त्यांनी लक्षात घ्यावं.
या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.